लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 8 नोव्हेंबरच्या भागामध्ये कला आता मावळे बनवत असते, जेणेकरून जगदंबा स्टोअरमध्ये ते मावळे तिला विकता येतील. दिवाळीच्या दिवशी या मावळ्यांची खूप खूप मागणी असते. छोटे छोटे मावळे आता बनत असतात. त्यावरती आता इकडे रॉकेट म्हणायला लागतो, कलाताई अगं आपल्याला हे मावळे सुकणं महत्वाचं आहे आणि सुकल्याशिवाय याला कलर देता येत नाही. कला म्हणते हो आपण इथे मावळे बनवूया आणि त्याला कलर देण्यासाठी आपल्या स्टोअरमध्ये नेऊया. यावरती आता इकडे रॉकेट म्हणतो अगं पण ते स्टोअरमध्ये नेण्याआधी सुकले पाहिजेत, नाहीतर नेताना त्या सगळ्याला त्याचा आकार बदलून जाईल ना. यावरती कला म्हणते हो रॉकेट, म्हणूनच आपण बाहेर बसलोय जेणेकरून हवा येईल आणि ते सुकून जातील. रॉकेट म्हणतो कलाताई तू ज्या वेळेला चांदेकरांच्या इथे मूर्ती बनवायला आली होतीस, आठवतं ना तुला, त्यावेळेला तू जेव्हा मूर्ती बनवायला आलीस तेव्हा या घरामध्ये एक टेबल फॅन होता बघ मोठासा, आणि त्याचा वापर करून आता तू ती मूर्ती बनवली होतीस ना. मग मला असं वाटतंय की आत्ता सुद्धा तो टेबल फॅन आपण आणला तर, आणि त्या टेबल फॅनवरती हे जर का मावळे आपण सुकवले तर. यावरती कला म्हणते रॉकेट अरे तुझं डोकं काय सुपरफास्ट चालतं रे, माझ्या पण डोक्यात हे काही आलंच नव्हतं, पण खरं सांगू का तर ही आयडिया एकदम भारी आहे. तू एक काम कर बरं, तू आतमध्ये जा आणि अद्वैतला विचार की तो टेबल फॅन कुठे आहे आणि तो टेबल फॅन घेऊन ये. रॉकेट म्हणतो हो कलाताई मी असा गेलो आणि असा आलो. असं म्हणत धावत पळत रॉकेट आता इकडे अद्वैतकडे टेबल फॅन आणण्यासाठी किंवा टेबल फॅन मागण्यासाठी येत असतो. तोपर्यंत कलाचे मावळे बनवण्याची पूर्णपणे तयारी चालू असते. कला इकडे मावळे बनवत असते आणि तिकडे आता रॉकेट येतो आणि आता मोठ्या मोठ्याने दाजी नाही अद्वैत साहेब नाही दाजी साहेब असं काही ना काहीतरी बोलायला लागतो. यावरती अद्वैत म्हणतो तू एकदा ठरव नक्की तुला काय बोलायचंय ते आणि त्यानंतर बोल. यावरती रॉकेट म्हणतो दाजी साहेब, अहो दाजी साहेब म्हणजे तिकडे ना आम्ही मावळे बनवतोय, तर ते मावळे सुकवण्यासाठी आम्हाला तो टेबल फॅन पाहिजे, ज्या टेबल फॅनने कलाताईने या इथल्या घरातल्या देवी आईची मूर्ती उत्सवाची तयार केली होती ना, ती सुकवण्यासाठी वापरलेला तो टेबल फॅन पाहिजे. यावरती अद्वैत म्हणतो हे बघ इकडे स्टोर रूम आहे, त्या स्टोर रूम मध्ये तो फॅन आहे तो घेऊन जा. यावरती रॉकेट म्हणतो कुठे स्टोर रूम आहे, काय स्टोर रूम आहे, तुम्ही सांगाल का मला, मला या घरातलं काही फारसं माहिती नाहीये. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो हे बघ इकडून असा जा, राईटला जा, राईटला गेल्यावरती इकडे एक खोली लागेल तसं दार उघडून आण. पण इकडे रॉकेटला काही कळत नसतं. दाजी खरंच मला काही यातलं कळत नाहीये, तुम्ही एक काम कराल का, तुम्ही माझ्यासोबत याल का, चला ना तुम्ही माझ्यासोबत चला, आपण पटकन जाऊन ते टेबल फॅन घेऊन कलाताईला देऊया. असं म्हटल्यावरती आता अद्वैतचा नाईलाज होतो, तो उठतो आणि टेबल फॅन ज्या रूम मध्ये आहे त्या रूम मध्ये दोघं जण जातात आणि तो टेबल फॅन घेऊन बाहेर येतात.
कला इकडे मावळे बनवण्याचं काम सुरू करत असते. तोपर्यंत रॉकेट आणि अद्वैत तो फॅन घेऊन येतो आणि आता तो फॅन इकडे समोर ठेवतो आणि ते मावळे सुकायला लागतात. तोवरती अद्वैत म्हणतो, हे काय, हे एवढे एवढेसे तर मावळे आहेत, यांना सुकायला टेबल फॅनची काय गरज? कला म्हणते, अरे एवढेसे असले तरी ते ओले आहेतच ना, सुकायला हवेच ना, तू नको काळजी करू चांदेकर, सुकले ना की तुझा फॅन आत नेऊन ठेवेन बरं का, असं म्हणत कला अद्वैतला मुद्दाम चिडवत असते. आणि नंतर आता इकडे रॉकेट आणि कला छानपैकी पुन्हा एकदा मावळे बनवायला लागतात. मावळे आता सुकवण्यासाठी बाहेर ठेवले जातात. तोपर्यंत इकडे रजनी आणि संगीता यांची भाजी साफ करणं चालू असतं आणि त्यावरती इकडे आता रजनी म्हणत असते, खरंच म्हणजे नयनाला तुम्ही खरं वटणीवरतीच आणलं, कशी कामं करायला लागली. यावरती संगीता म्हणते, मग माझ्या दोन्ही मुलींना मी ओळखते ना, कुठून नाक दाबलं की कसं तोंड उघडतं, कुठून हे केलं की कसं काम करून घेता येतं हे मला चांगलंच माहिती आहे. म्हणून नैनी तर माझी इतकी आगाव आहे ना, कुठच्या कामाला हात नाही लावायची, घरात पण मी तिला असंच काम करून घ्यायचे. पण माझी कलेचं तसं नाहीये, माझी कला खूप समजूतदार आहे. पण खरं सांगू का तर रजनीताई, यावर्षी तुमचा दिवाळ सण या दोन सुनांनी आनंदात साजरा केलाय, पण पुढल्या वर्षी तुमच्या तीन सुना असतील ना दिवाळ सण साजरा करायला. त्यावरती रजनी म्हणते, नाही समजली मी, तुम्हाला काय म्हणायचंय? यावरती संगीता म्हणते, अहो सोहमरावांचं तुम्ही लग्न करणारच की नाही? सोहमरावांचं लग्न झाल्यावरती इथे तुमची सून पण येईल की नाही? मग चांदेकरांच्या घरामध्ये तीन तीन सुना आणि छानपैकी दिवाळी साजरी होईल. यावरती रजनी म्हणते, हो म्हणजे ही गोष्ट खरी आहे, पण तसं आम्ही सोहमच्या लग्नाचा अजून काही विचार करत नाहीये, अजून त्याच्या मनात काय आहे किंवा कसं त्याला हे हवे हे काही आम्हाला माहिती नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता संगीताच्या मनात येतं, खरं तर माझ्या काजलसाठी सोहमरावांची ही जोडी किती परफेक्ट आहे. माझी काजल आणि सोहमराव हे दोघं जण एकमेकांना परफेक्ट शोभून दिसतात. पण या सगळ्यामध्ये नाही नाही मी हा विषय नाही काढू शकत, कारण हा विषय काढला तर आधीच चांदेकरांच्या घरात दोन मुली दिल्यात आणि त्यात आता इकडे काजलला आणलं तर माझ्यावरतीच लोक आता हे करतील आणि एकदा मी ह्याच्या आधी चूक केली पण ती चूक मी आता पुन्हा करणार नाही. त्यावरती आता इकडे रजनी म्हणते, कसं आहे ना, मला न उगाच घाईघाई करून या घरात सून नाही आणायची आहे, मला या घराच्या रीतीभाती जपणारी तरी सुद्धा मॉडर्न, या घरामध्ये सगळ्यांना सामावून घेणारी तरी सुद्धा शिकलेली, माझ्या सोहमला अगदी व्यवस्थितपणे सांभाळणारी, प्रेमळ, आपल्यासारखी विचार असणारी, अशी खूप भपकेबाजपणा नसणारी मला सून हवी आहे. यावरती संगीता म्हणते, नक्कीच तुम्हाला तशी सून भेटेल, कारण आपले सोहमराव पण काय कमी आहेत का? यावरती रजनी सारखी थोडक्यात सांगायचं ना तर मला कलासारखी अगदी सून पाहिजे. यावरती संगीता म्हणते, नक्की नक्की तुम्हाला नक्की अशी चांगली सून मिळेल. असं म्हणत संगीताच्या मनात एक विचार चमकून जातो, तो म्हणजे सोहम आणि काजल यांच्या लग्नाचा विचार. पण बोलायची तिची हिंमत नसते, कारण दोनदा इकडे आता असे प्रसंग घडलेले असतात, दोन मुलींची लग्न लावताना की संगीताला त्याच चुका निसरताना खूप कठीण होत असतं. आता दुसऱ्या दिवशी अभ्यंग स्नानाचा दिवस असतो आणि आता इकडे कला सकाळी लवकर उठते, छानपैकी पणत्या लावते, रांगोळी काढते, डेकोरेशन करते आणि दिवाळ सणाची अगदी जय्यत तयारी सुरू असते. कलाची ही तयारी सुरू असते आणि आता अभ्यंग स्नानासाठी ती सगळे पाट वगैरे मांडून ठेवते, तेल, उटणं, पाणी सगळ्याची जय्यत तयारी करते. पण अजूनही अद्वैत काही उठलेला नसतो. मग आता आबा येतात आणि काय तर ज्याला आता उठणं लावायचं ते लोक तयार आहेत की नाही असं विचारल्यावरती कला म्हणते, आबा मी आत्ताच्या आत्ता वरती जाते आणि अद्वैतला बोलवून घेऊन येते. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, काय अजून तो उठला नाही? कला म्हणते, नाही अजून ते झोपलेत. आबा म्हणतात, जा लवकर बोलल, आजच्या दिवसाला उठायचं असतं लवकर, आंघोळ करायची, एवढं पण त्याला कळत नाही. मग कला आता इकडे अद्वैतला उठवण्यासाठी येते. बराच वेळ कुर किर असं टाळ्या वाजवून होत सुद्धा अद्वैत डाराडूर झोपलेला असतो. अद्वैत काही उठायचं नाव घेत नसतो. मग मात्र कला त्याच्या कानाजवळ येते आणि जोरात कुर्र असं ओरडते आणि अद्वैत चिडतो आणि म्हणतो, काय चाललंय काय, डोक्यावर पडलेस का तू, म्हणजे असं कोणी उठवतं का? कला सांगते, नॉर्मल, पण तुला किती वेळ मी उठवते आहे, तू काही उठतोस का? तुझं सगळं ॲबनॉर्मलच झालंय, त्यामुळे तुला असं करून मला उठवावं लागलं. अद्वैत म्हणतो, बाद झालं, तुझं पुराण बंद कर. आणि अद्वैत पुन्हा झोपतो. पुन्हा कला येते, उठतोय ना, आबांनी बोलवलंय खाली आपल्याला सगळ्यांच्या सोबत अभ्यंग स्नानासाठी उठणं लावायचंय, चल लवकर. अद्वैत झोपतो, परत उठतो आणि तो कलाकडे रागारागात बघतो. त्याची झोपमोड झाल्यामुळे अद्वैतला राग आलेला असतो. इकडे आता नैनाची पण झोपमोड होते, त्यामुळे नाईट ड्रेसमध्ये ती खाली येते आणि का उठवलं मला, इतक्या लवकर उठवून तुम्हाला काय करायचं होतं? आबा म्हणतात, आज न दिवाळीचा पहिला दिवस आहे, अभ्यंग स्नान असतं, नवऱ्याला उठणं तेल लावायचं असतं, नवऱ्याकडून उठणं तेल लावून घ्यायचं असतं आणि म्हणून लवकर उठायचं असतं बरं का नैना, असं म्हणत आबा आता नैनाला चांगलाच टोमणा मारतात. त्यावरती इकडे आता राहुल पण येतो, अद्वैत येतो. आबा म्हणतात, चला आता दोन्ही सुनांनी आपल्या नवऱ्याला छानपैकी उठणं आणि तेल लावून घ्या, असं म्हणत आबांनी आज्ञा दिल्यावरती इकडे आता कला उठणं तेल लावण्यासाठी येते. पण अद्वैतचं मात्र वेगळंच काहीतरी. त्याच्या डोक्यात कलाला कशी अद्दल घडवायची, हिच्याकडून कशी सेवा करून घ्यायची, हिचा इगो कसा हे करायचा हेच माहिती असतं. पण कला काय कमी, कला पण सडेतोड उत्तर देतच असते. त्यावरती अद्वैत म्हणतो, जरा नीट लाव बरं का, तेल उठणं सगळं जरा नीट लाव आणि जरा पाय पण चेपून दे. यावरती आता इकडे कला रागाने बघते. अद्वैत म्हणतो, रागाने काय बघतेस, नवऱ्याचे पाय चेपल्याने, असं म्हटल्यावरती इकडे आता कला त्याच्याकडे पाहायलाच लागते. तोपर्यंत मनाच्या विरुद्ध नैना आता डोळे बंद करूनच राहुलला आता इकडे उठणं लावत असते. कला म्हणते बोल बोल, नवऱ्याचे पाय दाबल्यावरती काय बोल. यावरती अद्वैत काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो पण त्याला काही सुचत नाही. कला म्हणते अरे सांग काय होतं नवऱ्याचे पाय तेल लावून दाबल्यामुळे? अद्वैत म्हणतो तू गप ग, किती कटकट करतेस, आणि इकडे तेल लाव तिकडे तेल लाव, इथे पाय दुखतोय थोडं चेपून दे. आता उठणं लावताना सुद्धा अद्वैतला पाय चेपून घ्यायचे असतात आणि कलाला त्रास द्यायचा असतो. आबा, रजनी, संगीता हे सगळं पाहत असतात. त्याच वेळेला इकडे आता कला म्हणते काय बोल तरी, एवढा का घाबरलास का तू मला? यावरती आता इकडे रजनी म्हणते भास झालं, इतका वेळ तेल आणि उटणं नसतं लावायचं. यावरती आता इकडे रजनी म्हणते हा पण ठीक आहे, म्हणजे प्रेमाने जर का एकमेकांना उटणं लावत असाल तर बसा मात्र, असं म्हणत दोघांची थट्टा मस्करी चालू असते. त्यानंतर मग आता इकडे आबा म्हणतात जर नवऱ्याचं उटणं लावून झालं असेल तर आता बायकोने बसा, बायकोला नवरा उटणं लावेल. असं म्हटल्यावरती कला आता त्याच्या तोंडाला उटणं लावते आणि त्यानंतर मग मात्र आबा दोघांना उठायला सांगतात. त्यावरती कला म्हणते अच्छा आता मला उटणं लावायचंय का, ठीक आहे मी पण कसं उटणं लावून घेते बघ, असं म्हणत कला पण अद्वैतचा पुरेपूर बदला घेण्यासाठी तयार असते आणि ज्याप्रमाणे तू मला उटणं लावलंस तसंच उटणं मी तुला लावणार म्हणून ती आता पाटावरती बसायला निघते. तोपर्यंत अद्वैत पाटावरून उठायला निघतो. उठताना इकडे कलाचा तोल जातो, कला अद्वैतच्या अंगावरती पडते, अद्वैतच्या गालाची जो उटणं असतं ते कलाच्या गालाला लागतं. यावरती रजनी म्हणते आता वेगळं उटणं लावायची काही गरजच उरलेली नाहीये, कलाला ऑलरेडी उटणं लागले, असं म्हणत रजनी दोघांचंही कौतुक करत असते. कला आणि अद्वैत मात्र आता एकमेकांकडे पाहत असतात. कला आणि अद्वैत थोडेसे ऑकवर्ड होतात. तोपर्यंत इकडे आबा म्हणतात चला चला आता आपल्याला अंघोळ्या पांघोळ्या पण करायच्या आहेत की नाही, चला पटापट अंघोळ्या उरकून घ्या, असं म्हटल्यावरती सगळेजण थट्टा मस्करी करायला लागतात आणि आता तोपर्यंत छानपैकी अंघोळ्या पांघोळ्या होतात. अंघोळी वगैरे झाल्यावरती सगळेजण फराळासाठी बसतात. फराळासाठी बसल्यावरती त्यांना आबांना सरोज कुठे दिसत नसते, म्हणून आबा रजनीला विचारतात काय ग रजनी, सरोज कुठे आहे? यावरती रजनी सांगते आबा काहीतरी थोडासा प्रॉब्लेम झालाय. प्रॉब्लेम म्हणजे कामगारांचे पगार आणि बोनस द्यायचे होते. यावरती आबा म्हणतात पण आपण दरवेळेला ऑनलाईन बोनस आणि पगार करतो ना. रजनी म्हणते हो तेच तर, ऑनलाईन मध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय म्हणून सरोज वहिनींना स्वतःहून आता मात्र तिकडे जावं लागलं. यावरती आबा म्हणतात असं आहे का, कसं आहे ना, दिवाळी जरी आपल्यासाठी असली ना तरी बाकी सगळ्यांसाठीच ही दिवाळी खास व्हायला पाहिजे, त्यामुळे कितीही काही प्रॉब्लेम असला तरी आपल्या कामगारांना पगार आणि बोनस हे दिवाळीच्या आधी मिळणं गरजेचं आहे किंवा दिवाळीच्या दिवशी तरी मिळणं गरजेचं आहे.
त्यासाठी सरोजने जे काही केलंय ना ते अगदी उत्तमच केलंय. म्हणजे सरोजचं कौतुकच करायला पाहिजे, कारण आत्ता हे ऑनलाईन पेमेंट होत नाहीत म्हटल्यावरती जर आपण त्यांना पेमेंट दिलं नाही किंवा डिले केलं तर त्यांची दिवाळी कशी साजरी व्हायची? असं म्हणत या सगळ्यामध्ये आबा आता सरोज गेल्याबद्दल तिचं कौतुकच करत असतात. तोपर्यंत इकडे आता दिवाळ सणासाठी काजल सुद्धा घरी आलेली असते. काजल घरी आल्यामुळे सोहम तिच्याकडे पाहत असतो आणि आज चक्क काजलने ट्रेडिशनल घातलेलं असतं, त्यामुळे सोहम तिच्याकडे पाहतो, आडून आडून तिचं कौतुक करायला लागतो, तिला हातानेच तू खूप सुंदर दिसतेस असं सांगण्याचा प्रयत्न करायला लागतो. त्यावरती काजल मात्र त्याला आता उडवून लावते. तोपर्यंत इकडे आता आबा म्हणायला लागतात, काय रे अद्वैत, तुझा आणि कलाचा हा पहिला दिवाळ सण ना, मग हा काय दिवाळ सण असा सुका सुकाच घालवणार काय तुम्ही? असं म्हणत आबा आता अद्वैतने कलाला काहीच गिफ्ट दिलं नाही अशा पद्धतीने बोलत असतात. पण इकडे ज्याला जो अर्थ काढायचा तो तो अर्थ काढतो ना. त्यावरती आता मात्र इकडे रोहिणी बोलायला लागते, तेच तर आबा, मी तेच बोलण्याचा प्रयत्न करते. म्हणजे बघा आता कला अद्वैतची पहिली दिवाळी, त्याचप्रमाणे आपल्या इकडे राहुल आणि नैनाची सुद्धा पहिलीच दिवाळी आहे ना. मग या दिवाळी सणाला या खऱ्यांनी आपल्या जावयाचं कौतुक नको का करायला पाहिजे होतं? आपल्या मुलीला फुल न फुलाची पाकळी तरी द्यायला हवी होती. आणि आता तर काय त्या इकडेच आलेल्या आहेत, मग त्यांनी दिवाळी सण धूमधडाक्यात साजरा करायला नको का? ही अशी सुखी सुखी दिवाळी म्हणजे कमालच झाली बरं का. म्हणजे बाकी जावयांचं तर राहू दे, जावयांना करण्याची यांची कदाचित ऐपत नसेल, पण आपल्या पोरी तर आहेत ना, या पोरींसाठी काहीतरी करायला पाहिजे एवढं पण यांना वाटत नाही. मला खरंच या लोकांची खूप खूप कमाल वाटते. म्हणजे हे लोक कसे काय असे राहू शकतात असं म्हणत मुद्दामच या सगळ्यामध्ये ती आता इकडे मुद्दामच संगीताला कमीपणा देण्यासाठी किंवा संगीताला या सगळ्यामध्ये कमीपणा दाखवण्यासाठी हे सगळं करत असते. संगीता बिचारी आपल्या मुलींच्या सासरी असल्यामुळे हा सगळा अपमान निमूटपणे सहन करत असते. आणि रोहिणी म्हणते, कसं आहे, दसरा सुद्धा सण हा खालीच गेला ना, म्हणजे दसरा सणाला सुद्धा कोणीच काही केलं नाही आणि त्याचप्रमाणे हा सण आम्हाला काय सवयच झाले, पण बरं झालं आबा तुम्हीच बोललात. असं बोलून झाल्यावरती आबा म्हणतात, झालं रोहिणी, तुझं बोलून झालं असेल तर मी बोलतो. अगं मी या खऱ्यांनी काही आणलं नाही याबद्दल बोलतच नाहीये. काय काय वेड्यासारखं बडबडतेस तू, तोंड दिलंय म्हणून आपलं वेड्यासारखं काहीही बडबडायचं? अगं मी अद्वैत आणि कला या नवरा बायकोच्या सणाबद्दल बोलतोय, नवरा बायकोच्या दिवाळीच्या सणाबद्दल बोलतोय, तू विषय कुठून कुठे भरकटवत नेलास ग? असं म्हणत आबा आता रोहिणीला चांगलाच दम देतात. यावरती अद्वैत म्हणतो, आबा सांगा ना काय सणाचं करू मी? यावरती आबा म्हणतात, थांब आधी तू या रोहिणीचं तोंड पहिलं मला बंद करू दे. अगं विहीणबाई आपल्या घरी आल्यात, त्या काही बोलत नाहीत म्हणून तू तोंड चालवून काहीही बोलशील का?
अगं त्यांनी सोन्यासारखी पोरगी आपल्याला दिलेली आहे. कला म्हणजे साक्षात 100 नंबरी सोनं आहे. त्यांनी आपल्याला अजून कशाला काय द्यायला पाहिजे? सोन्यासारखी पोरगी त्यांची आपल्या घरात आल्यामुळे आपल्या घराचं नंदनवन झालंय आणि या सगळ्यासाठी आपणच त्यांना काहीतरी द्यायला पाहिजे. तर तू त्यांच्याकडून अपेक्षा करतेस? रोहिणी, बाद झालं हा तुझं सगळं, असं म्हणत आबांनी रोहिणीची चांगलीच वरात काढलेली असते आणि रोहिणीचा सडेतोड अपमान केलेला असतो. त्यानंतर आबांची गाडी अद्वैतकडे वळते. अद्वैतकडे वळल्यावरती आबा म्हणतात, अरे तुमचा पहिला दिवाळ सण आहे आणि असे गप्प गप्पपणे काय फराळ करत बसलात? अरे काहीतरी घास भरव कलाला. यावरती आता अद्वैत म्हणतो, असं आहे का? मग आता फायनली इकडे संगीता म्हणायला लागते, नुसता घास भरवायचा नाही बरं का, छानपैकी नाव सुद्धा घ्यायचं आहे. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, नाव? यावरती आता मात्र इकडे राहुल सुद्धा नयनाला घास भरवतो आणि त्यावरती आता इकडे अद्वैत सुद्धा कलाला घास भरवणार असतो. त्यावरती कला म्हणते, घास भरवणार? अरे देवा. अद्वैतला आता संगीता म्हणते, नाव घ्या, नाव घ्या. आता आबा सुद्धा सांगतात, हो नाव घेतल्याशिवाय हा तुझा घास भरवण्याचा कार्यक्रम कसा होणार, असं म्हणत आबा सुद्धा आता हट्टाला पेटतात. अद्वैतचा नाईलाज होतो आणि ठीक आहे नावच घ्यायचंय ना तर घ्या, घेतो मी नाव, असं म्हणत अद्वैत आता मुद्दाम कलाला या सगळ्यामध्ये असं नाव घेतो आणि तो बोलतो की चांदेकरांच्या घरात आल्यावरती खरेच्या अंगावरती चढलं मुठभर मांस. चांदेकरांच्या घरात आल्यावरती खरेच्या अंगावर चढलं मुठभर मांस आणि आता चांदेकरांच्या परंपरेला जागत मी भरवतोय हा घास, असं म्हटल्यावरती आता सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. टाळ्या वाजवायला लागल्यावरती आता संगीता म्हणते, कले आता तू पण घ्यायचा हा, तू सुद्धा घास भरवायचा आणि तू सुद्धा या सगळ्यामध्ये छानपैकी उखाणा घ्यायचा. मग कला काय कमी आहे, कला सुद्धा या सगळ्यामध्ये कला सुद्धा उखाणा घेते. चांदेकरांनी परंपरा दाखवत जो भरवला मला घास, आणि या सगळ्यामध्ये कला सांगते, घास होता खूप गोड आणि मला मोडायची आहे अद्वैत चांदेकर यांची खोड, असं म्हणत कला पण उखाणा घेते. दोघं जण एकमेकाला टॉन्ट मारत उखाणा घेतात आणि एकमेकाला घास भरवत असताना अद्वैत कलाला मुद्दाम आता पुरीसोबत मिठाचा घास भरवतो आणि त्यानंतर कला म्हणते, तुला मिठाचाच घास भरवायला भेटला काय मला? यावरती आता कला त्याला चटणी असते तिखट तिखट, त्या चटणीचा घास भरवते. अद्वैतने मिठाचा आणि कलाने चटणीचा घास भरवून त्यांची आता दिवाळी साजरी होते. इकडे आता चिडलेली संगीता म्हणते, तुला माहितीये ना त्यांना तिखटचा त्रास होतो, मग तरी सुद्धा जावई बापूंना तिखट का खायला दिलंस तू? यावरती कला म्हणते, बरोबर आहे, तुला तुझ्या जावयाचे प्रताप काही दिसत नाहीत, तुला फक्त माझे प्रताप दिसतात, मी बोललेले दिसते, पण तुला हे दिसत नाहीये की तुझ्या जावयाने यामध्ये मला मिठाचा घास भरवला.
असं म्हणत कला त्या आपल्या आईला ओरडते. इकडे आबा म्हणतात, वा वा, छानपैकी दिवाळी साजरी तुमची दोघांची झालेली आहे, तुम्ही दोघां उखाणा पण घेतलेला आहे. इथे संगीता लगेचच पाणी देते, कारण अद्वैतला खूप तिखट लागलेलं असतं. कला म्हणते, काय मिठाचा घासपेक्षा तिखटाचा घास तुला कसा वाटला? अद्वैत रागारागात पाहतो, त्याच्यापेक्षा रागात संगीता पाहते आणि हे बघ कले, हे असं काय केलेलं मला चालणार नाही हा, तुझा हा वांडपणा मी खपवून नाही घेणार, असं म्हणत अद्वैतच्याकडे आता पाणी देत इकडे कला आता चांगलीच, कलाला चांगलीच आता इकडे ओरडते संगीता. अद्वैत नुसतं लाल लाल होतो, तिखट खाल्ल्यामुळे अद्वैत लाल झालेला असतो आणि त्यातच आता तो रागारागात कलाकडे पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे लक्ष्मीपूजनाचा दिवस येतो. आबांनी लक्ष्मीपूजनाचा मान हा कलाला दिलेला असतो, कारण आबा सरोज सोबत बोलत नसतात. मग त्यावेळेला कला आपल्या मनाचा मोठेपणा दाखवत म्हणते, सरोज मॅडम अहो हा मान तुमचा आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये लक्ष्मीपूजन करावं असं मला वाटतंय. पण सरोज किती माजोरडी माजोरडी सरोज कलाकडे पाहत सुद्धा नाही आणि तो मान घ्यायला पण नकार देते. कला म्हणते, सरोज मॅडम हा मान तुमचा आहे आणि हा मान तुम्ही घ्यावा असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती आता सरोज तिकडून निघून जात असते. सरोज ज्या वेळेला निघून जात असते त्यावेळेला आबा म्हणतात, थांब सरोज, काय चाललंय तुझं? म्हणजे तुला जो मान देतोय तो मान घ्यायचाच नाहीये का? असं असेल तर मी ह्या दिवाळीला या घरात थांबणारच नाही, असं म्हणत आबांनी खूप मोठं ऐलान केलेलं असतं. सरोजचा नाईलाज होतो आणि आता तिला तिकडे पूजा करण्यासाठी यावंच लागतं. मग मात्र सरोजच्या मनामध्ये खूप राग येतो आणि ही कला मला नामोहरण करणार का आणि ही कला मला या सगळ्यामध्ये हे करायला लावणार का, असं म्हणत आता इकडे कला पूजा करत असते. त्याच वेळेला रोहिणी शपथ घेते की या कलाने माझा मान या घरातला हिसकावून घेतलाय, तर आता या कलाच्या आवडती व्यक्ती मी हिसकावून घेणार. आता नक्की सरोजच्या मनामध्ये काय आहे हे येणाऱ्या भागातच कळणार.